नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, विश्वा व जानु करणार आता पळून जाऊन लग्न, तर सिद्धू आणि भावनामध्ये जोरदार भांडण होणार, तर ते कायमचे एकमेकांपासून दूर होणार. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट काय घडतं. तर तुम्ही पाहिलंच असेल की मित्रांनो, आता विश्वाचा एंगेजमेंटचा कार्यक्रम पार पडलेला असतो, पण त्या एंगेजमेंटच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात भयानक गोष्ट ही घडते की सईच्या हट्टामुळे आता जानूला आपल्या त्या कार्यक्रमामध्ये गाणं गावं लागतं. कारण की पूर्ण तुम्ही पाहिलंच असेल की देशमुख कुटुंब असं म्हणतं की जानू तुझा आवाज आम्हाला ऐकायचा आहे, त्याच्यामुळे तू एकदा हे गाणं गा. आणि त्याच वेळेस मात्र बिचारी जानू आपले गाणं गायला जाते, पण तिला माहीत नसतं की तिने फक्त गाणं गायल्यामुळे किती मोठा पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण की तिला विश्वापासून ह्या गोष्टीमुळे लपून राहायचं असतं की विश्वाचं अजून देखील तिच्यावरतीच प्रेम असतं. तिला असं वाटत असतं की जानूला की विश्वाने आणि सईने सुखामध्ये संसार केला पाहिजे. पण आता त्याच्यापेक्षा देखील भयानक गोष्ट ही घडते की जानूला आता फायनली ते गाणं गावंच लागतं. आणि त्यावेळेस मात्र जयंत देखील त्याच ठिकाणी असतो. तर जयंत ठरवतो की चला आता फायनली विश्वाची एंगेजमेंट झाली, नंतर माझ्या आणि जानूच्या आयुष्यातील हा काटा कायमचा निघून गेला. परत जरी जानू माघारी आली ना तरी ती फक्त माझ्याकडेच येईल ह्याची मला पूर्णपणे खात्री आहे, असं जयंत म्हणतो. आणि जयंत त्याच्या आवडीचं गाणं ऐकत तिथून निघून जातो. पण या महामूर्ख जयंतला माहीतच नसतं की हाच मूर्खपणा त्याच्या किती मोठा तो अंगलट येणार आहे. तर दुसरीकडे बिचारा विश्वाला समजतं की हा आवाज तर माझ्या जानूचा आहे, त्याच्यामुळे विश्वा आता काही देखील पुढं मागं न बघता डायरेक्ट स्टेजवरती चढतो आणि ती बा व्यक्ती कोण आहे पाहण्यासाठी तिचा पदर ओढणारच असतो. तर तेवढ्यात तिथून आपली जानू पळून जाते. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच की सिद्धू कशा प्रकारे आपल्या भावनाला भेटतो. त्याच्यानंतर भेटल्याच्या नंतर एवढ्या दिवसानंतर सिद्धू स्वतःच भावनाची माफी मागतो. सिद्धू भावनाला हे सांगत असतो की भावना, आजीवरती आणि पप्पांवरती काहीच विश्वास ठेवू नको, मला माहिती आहे त्यांनी हे सगळं तुला फोर्सफुली करायला लावलं ना, त्याच्यामुळे तू काहीच काळजी करू नको, मी सगळं काही सांभाळून घेईल, जे काही झालंय ना ते सगळं काही मी मिटवेल, तू काळजी करू नको भावना, आपलं सगळं काही व्यवस्थितच होईल. पण त्यावेळेस मात्र तुम्ही पाहिलंच की भावनाचा मूर्खपणा, भावना किती सिद्धूला आपल्या बोलते आणि एवढं काय बोलते आणि ते पण चार लोक गोळा करते आणि म्हणते की हा मला छेडतोय. त्यावेळेस मात्र बिचाऱ्या सिद्धूला किती वाईट वाटलं असेल, कारण की भावना सिद्धूला म्हणते की मला हात नका लावू, सिद्धराज गाडे पाटील तुमचा आणि माझा काहीच संबंध नाही. आणि हे ऐकल्याच्या नंतर बिचाऱ्या सिद्धूला किती वाईट वाटलं असेल, कारण की सिद्धूला असं वाटतं की यार एवढे वर्ष मी ज्या व्यक्तीवरती प्रेम केलं आणि माझं ज्या व्यक्तीवरती प्रेम होतं त्या व्यक्तीलाच आता मी आवडत नाही, नेमकं असं घडलं तरी काय. आणि भावना परत त्या थेरड्या तुम्ही पाहिलंच की श्रीकांत इनामदाराचा विषय सिद्धू पुढे काढते आणि म्हणते की तुम्ही दोन व्यक्तीचा खून केला तरी देखील तुम्हाला लाज वाटली नाही, मला तुमच्यासारख्या माणसासोबत बोलायलाच काय, तुमच्यासोबत संसार करायची देखील लाज वाटते आणि तुम्ही परत माझ्याकडे येऊ नका, नाहीतर मी आरडाओरडा करून लोक गोळा करेल. पण हे सगळं ऐकल्याच्या नंतर बिचाऱ्या सिद्धूच्या डोळ्यात पाणी येतं, कारण की सिद्धूला खरंच कळत नाही यार ही माझी भावनाच आहे का. कारण की सिद्धूला माहीत असतं की त्याची जी भावना होती ना ती अशी कधी देखील वागत नव्हती किंवा असं कधी देखील करत नव्हती. त्याच्यामुळे बिचाऱ्या सिद्धूला एवढं रडायला येतं की सिद्धूला कळत नाही की नेमकं काय बोलावं. सिद्धू भावनाला हीच गोष्ट म्हणत असतो की भावना तू काळजी करू नको, तू थोडी शांत हो, सगळं काय आपण बोलून मिटवूया ना, तू असं चिडू नको आणि असं अचानक मला सोडून जाऊ नको. पण त्यावेळेस मात्र ही महामूर्ख भावना देखील आपल्या सिद्धूचं काहीच ऐकून घेत नसते. भावनाला वाटत असते की मी म्हणजे कोणी अप्सराच का काय, त्याच्यामुळे भावना म्हणते की सिद्धूला तुमचा आणि माझा काहीच संबंध नाही, आता इथपर्यंत आपला संबंध होता, इथून पुढे तुमचा आणि माझा काहीच संबंध नाही. आणि भावना तिथून थेट निघून जाते. तर सिद्धू देखील तिचाच पाठलाग करत तिच्या पाठीमागे मागे जातो. तर इकडे आता तुम्ही पाहिलंच असेल की बिचारा विश्वास सगळीकडे त्या व्यक्तीला शोधत असतो, कारण की त्याला खात्री असते की ती माझी जानूच आहे. तर दुसरीकडे बिचारी सई एवढी खुश असते की सईला वाटत असतं की यार फायनली माझा विश्वासोबत आता एंगेजमेंट झाली, त्याच्यामुळे आता काहीच काळजी करण्यासारखं कारण नाही. पण आता सगळ्यात मोठी गोष्ट तिच्या आयुष्यात हीच येणार असते की तिला माहीतच नसतं की मुळात तिच्या आयुष्यात पुढे काय घडणार आहे, कारण की तिने विचार देखील केला नसेल की तिच्या लाईफमध्ये पुढं असं काय घडेल की तिने याचा स्वप्नात देखील विचार केला नसेल. तर बिचारे आपली जानू सगळीकडून तिथून लपून निघून जायचा प्रयत्न करते. तर दुसरीकडे विश्वाचे आईबाबा देखील आता विश्वाला शोधायला सुरुवात करतात, कारण की ते म्हणतात की आता नवरी मुलीचा आणि यांचे एकत्र फोटो काढले पाहिजे विश्वाचे, कुठे गेला हा विश्व असा अचानक. तर त्यावेळेस मात्र बिचारा विश्व आपला तुम्हाला माहितीच आहे की आपल्या जानूच्या पाठलागावरती गेलेला असतो. आणि फायनली आता जानू त्याच्या समोर येते आणि विश्वाला आता राहतच नाही. विश्वा तिचा पदर साईडला घेतो आणि विश्वाला कळते की माझी जानू जिवंत आहे. त्यावेळेस मात्र बिचाऱ्या विश्वाच्या जीवात जीव येतो आणि विश्वा म्हणतो की जानू तू जिवंत आहे, एवढे दिवस तू माझ्यासोबत राहिली, माझ्या घरात राहिली, तरी देखील मला कळून दिलं नाही, मला माहिती आहे तू येणार आणि शंभर टक्के आली की तू माझ्याकडेच येणार. आणि ह्याच गोष्टीवरती माझा पूर्ण विश्वास होता की माझी जानू ह्या जगामध्ये जिवंत असेल. तर जयंत कानितकरला वाटत असतं की आता फायनली विश्वा तर आपल्या रस्त्यातून गेला, त्याच्यामुळे आता घाबरण्यासारखं काहीच कारण नाही. जानूचा आपण शोध तर घेऊयाच, पण जानू जरी माघारी आली तरी आता ती विश्वाकडे जाऊ शकत नाही, कारण की विश्वाची एंगेजमेंट झाली आणि विश्व आता कमिटमेंट झाला आहे, त्याच्यामुळे आता विश्वाला जे सईला सोडता येणार नाही आहे. त्याच्यामुळे आता पूर्णपणे खुश असतो जयंत कानितकर. पण त्याला माहीत नसतं की त्याच्या आयुष्यात आता असं चक्र येणार आहे की त्याने याचा स्वप्नात देखील विचार केला नसेल. तर बिचारा विश्व आता फायनली जानूला म्हणतो की जानू बरं झाली तू आलीस, कारण की मी किती दिवस झालो तुला शोधत होतो, तुला सगळीकडे शोधलं, तुला नाही नाही तिथे तिथे गेलो, पण त्या हरामखोर जयंतमुळे तुझ्या आयुष्यात किती मोठं संकट आलं मला चांगलंच माहीत आहे. माझी चूक झाली, मला माफ कर, कारण की मी तुला सांगितलं त्याच्यासोबत लग्न कर, पण मी तुला हे कधी सांगूच शकलं नाही की माझं तुझ्यावरती किती प्रेम होतं. आणि फायनली तू आज माझ्या एंगेजमेंटमध्ये डायरेक्ट मला दिसली. एवढ्या अगोदर जर सांगितलं असतं ना तर जानू तू मला का नाही भेटली थोड्या अगोदर, मला नाही करायचं सईसोबत लग्न. हे सगळं ऐकल्याच्या नंतर जानूच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की जानूला माहीत असतं की सईसोबत जर यांनी लग्न नाही केलं तर मग कसं होईल, बिचाऱ्या सईच्या आयुष्याचं काय, कारण की विश्वाचं तर आपल्या जानूवरती प्रेम असतं तुम्हाला माहीतच आहे, त्याचं बेमाप अफाट प्रेम आहे. पण बिचाऱ्या सईचं काय, सईचं देखील तर विश्वावरती प्रेम आहे, तिने देखील सगळ्या लोकांसमोर आता विश्वाला प्रपोज केलता आणि त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी देखील विश्वा तयार झालता. आता विश्वाच्या आईबाबांचं काय होईल? त्यावेळेस मात्र विश्वा म्हणतो की मला सईसोबत कधी लग्नच करायचं नव्हतं आणि अजून देखील मला सईसोबत लग्नच करायचं नाही. त्यावेळेस मात्र जानू म्हणते की अरे विश्वा तू वेडा आहेस का, सईचं तुझ्यावर एवढं प्रेम आहे, तुला एवढी चांगली आणि सुंदर मुलगी आयुष्यात तुझ्या कधीच भेटणार नाही. त्यावेळेस मात्र बिचारा विश्वा म्हणतो की नाही जानू, मी लग्न करेल तर फक्त आणि फक्त तुझ्यासोबत, आता तू आली ना मला कोणाची देखील गरज नाही. त्यावेळेस मात्र बिचारी जानू आपली विश्वाची समजूत काढत असते आणि त्याला नीट समजावून सांगत असते की विश्वा लग्न म्हणजे काय हा पोरखेळ नाही, माझं ऑलरेडी लग्न झालं आहे, माझ्या आयुष्याचं किती वाटोळं झालं आहे तू पाहिलंच आहे, त्याच्यामुळे आता माझी एकच इच्छा आहे की तू आता सईसोबत लग्न करावं आणि तिच्यासोबत सुखाचा संसार करावा. पण विश्वा हे सगळं काय ऐकून घ्यायला तयारच नसतो, कारण की विश्वाचं एकच म्हणणं असतं की नाही जानू, आता तू आली ना, मला सई नको ना कोणीच नको, मला लग्न करायचं आहे तर फक्त तुझ्यासोबतच, त्याच्यामुळे तू लग्नाला माझ्यासोबत तयार आहेस का नाही मला एवढंच एकदा सांग. त्यावेळेस मात्र बिचारी जानू म्हणत असते की विश्वा हे कसं शक्य आहे, आपण दोघांनी जर लग्न केलं तर काय म्हणतील, बिचाऱ्या सईचं काय होईल, आईबाबांचं काय होईल, याचा तू थोडा तरी विचार कर विश्वा, असा प्रेमात हरून जाऊ नको. मान्य आहे तुझं माझ्यावरती प्रेम होतं, पण त्या योग्य वेळेस मी तुला नाही भेटले, त्याच्यामुळे खूप मोठा प्रसंग माझ्या आयुष्याचं किती वाटोळं झालं तू बघतोयस ना. तर दुसरीकडे आता विश्वाचे बाबा एवढे चिडलेले असतात की ते म्हणत असतात की हा पोरगा कुठे गेलाय, चांगल्या कार्यक्रमाच्या वेळेस हा कुठं गायब होतो असं अचानक काय माहीत, कारण की आता सईला देखील विश्वासोबत फोटो काढायचे असतात. तर सगळेजण आता तनूला देखील शोधत असतात, कारण की त्यांना अजूनपर्यंत माहीतच नसतं ना की त्यांच्या घरामध्ये जी व्यक्ती आहे ती तनू तनू म्हणून तिला बोलवतात, तीच खरी जानू आहे. तर आता जानू आणि विश्वाची भेट झाली तर विश्वा ऐकायला तयार नसतो. विश्वा म्हणत असतो की मी लग्न करेल तर फक्त तुझ्यासोबतच, कारण की सईवरती माझं प्रेम नाही. तर मित्रांनो आता फायनली विश्वा ठरवतो की आपण जानूला घेऊन पळून जाऊ इथून, कारण की या लोकांना जर आवडलं नाही तरी काय हरकत नाही, पण माझं प्रेम आहे ना, तू माझ्यापाशी आली संपला विषय. आणि विश्वाचं एकच म्हणणं असतं की काही जरी झालं तरी त्या जयंत कानिटकरच्या हातामध्ये मी माझ्या जानूला परत जाऊन देणार नाही. एकदा मी माझ्या जानूला गमवलं होतं, पण मला आता परत तिला गमवायचं नाही. त्याच्यामुळे विश्वा म्हणतो की जानू तू माझ्यासोबत लग्न कर, काही कर पण तू माझ्यासोबत लग्न कर, मला दुसरं तिसरं काहीच माहीत नाही. पण आता फायनली मित्रांनो तुम्हीच सांगा, आता विश्वाने जानूसोबत लग्न करणं योग्य राहील का विश्वाने सईसोबत लग्न करणं योग्य राहील, हे तुम्ही स्वतः कमेंट करून सांगायला विसरू नका. तर विश्वा पुढे आता जानूला घेऊन पळून जाण्याचा प्लॅनिंग देखील करतो. तर मित्रांनो आपल्या भावनाने सिद्धूसोबत जे काय केलं ते बरोबर केलं का चुकीचं, हे देखील तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, पण व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी काय खास आहे नक्की बघा. तर मित्रांनो हा आहे मुस्टॅकचा ओशियन फेसवॉश, तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून त्याला खरेदी करू शकता, तर नक्की खरेदी करा. हा खूप मस्त असा ओशियन फेसवॉश आहे, तर नक्की एकदा ट्राय करा.